विद्यार्थ्यांनो आणि पालकांनो, आपलं स्वागत आहे. तुम्ही पाहायला सुरू केलंय InspiringYou हे युट्यूब चॅनल. मी प्राध्यापक Shamsundar Mane आपलं स्वागत करतोय. दहावी नंतरचे शिक्षण या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या मुलांनी दोन हजार चोवीस फेब्रुवारीमध्ये किंवा मार्चमध्ये दहावीच्या परीक्षा दिल्या आहेत आणि आता ते M S C I T, spoken English आणि इतर काही शिकण्याचा प्रयत्न करतायत. पण त्याचबरोबर मला नक्की खात्री आहे की तुम्ही विद्यार्थी म्हणून किंवा पालक म्हणून I I T, JEE, NEET आणि सायन्स याबद्दल नक्की विचार करताय. हा व्हिडिओ पाहत बनल्यानंतर कदाचित तुम्हाला बऱ्याच क्लासेसवाल्याचे, कोचिंग सेंटरचे, ट्युशन सेंटरचे कॉल्स आणि ऑफर येऊन गेले असतील. तर आज मी एखादं ट्युशन सेंटर, कोचिंग सेंटर निवडताना किंवा I I T J double चा मार्ग निवडताना आपण कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या निर्णयाप्रत पोचायला नक्की मदत होईल आणि कदाचित तुमचा आर्थिक नुकसानही टळेल. असं मी का म्हणतोय तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. चला तर मग JEE, NEET, I I T या संदर्भातल्या परीक्षा तयारी करताना नक्की काय काळजी घ्यावी याच्याबद्दल आपण चर्चा करूया. नंबर एक, अभ्यास. येस, कोणत्याही परीक्षेची तयारी करायची म्हणलं की सगळ्यात महत्वाचा विषय येतो तो अभ्यास. एक, अभ्यास आहे का आणि दोन, अभ्यास केला जाऊ शकतो का किंवा मला त्यात खरंच आवड आहे का. चला तर मग आज आपण या, या विषयावर चर्चा करतोय. तर तुम्हाला जेई, नीट ह्या ज्या परीक्षा आहेत ह्या राष्ट्रीय लेवलच्या परीक्षा आहेत. याच्यामध्ये पूर्ण देशभरातून टॉप क्लासची मुलं स्पर्धा करतायत हे लक्षात ठेवलं पाहिजे. शिवाय तुमचं गणित, बुद्धिमत्ता, अनालिटिकल स्किल खतरनाक असलं पाहिजे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसमोर आणखी एक आव्हान असतं की आपण दहावी नंतर सुरू तयारी सुरू करतो तर साऊथ इंडियातली मुलं आठवी नंतरच याची तयारी करतात. आता मग अभ्यास जर चांगला असेल तर निश्चितपणे तुम्ही या परीक्षांसाठी तयारी केली पाहिजे, या परीक्षांकडे गेलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे. पण असं करताना बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटत राहतं की चांगलं ट्युशन सेंटर किंवा चांगलं कोचिंग सेंटर म्हणजे यशाची खात्री. I tell you, माझ्या अनुभवानुसार मी सांगतो की चांगलं शिकवणे यापेक्षा चांगला अभ्यास करणे फार महत्वाचं आहे. चांगलं ट्युशन, चांगलं कोचिंग असून रिझल्ट येत नाही, तर चांगला अभ्यास असल्यावर रिझल्ट येतो आणि तो जर नसेल तर तुमच्यासाठी ह्या परीक्षा अतिशय आव्हानात्मक बनतात. कारण मी म्हणालो देशभरातून लोक याच्यासाठी प्रयत्न करतात. शिवाय याच्यामध्ये काय की याची फीज याची फीज लाखोंमध्ये असते आणि याच्यामध्ये तुम्ही हा कोचिंग सेंटर किंवा ट्युशन सेंटर निवडताना तुम्हाला हे पाहायचं आहे की त्या क्लासचा किंवा त्या ट्युशन सेंटरचा रिझल्ट आहे का किंवा तो किती आहे. प्रत्येक ट्युशन सेंटर, कोचिंग सेंटर जे फेमस आहेत त्यांचे दोन चार रिझल्ट असतात. That is not important मित्रांनो.
दोन तीन रिझल्ट असून उपयोग नाही, ते किती हजारात रिझल्ट आहेत हेही तुम्हाला पाहिलं पाहिजे. कारण शंभर पैकी तीन चार रिझल्ट ठीक आहे, पण दहा हजारात दहा रिझल्ट आहेत, it's not okay. Okay, आणि तुम्हाला ते जे रिझल्ट आलेली मुलं आहेत तुमची आसपासची तुमच्या पाहण्यातली असतील तर अधिक चांगलं. सो कोणतंही ट्युशन सेंटर, कोचिंग सेंटर निवडताना त्यांचा I I T JEE नीटचा रिझल्ट पाहणं खूप खूप गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्ही ज्या शहरामध्ये ते I I T JEE नीटचं सेंटर निवडताय त्या शहरामध्ये बाकीच्या सुविधा कशा आहेत, जसं अकोमोडेशन, फूड, तिथलं सोशल स्ट्रक्चर कसं आहे हे तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की पालक एखाद्या मोठ्या शहरात मुलाला ट्युशन्सला घालण्याचा निर्णय घेतात, मेसचे पैसे देतात, रूमचे पैसे देतात, परत हेल्पाटा नको किंवा पैशाची कटकट नको म्हणून दहा पाच टक्क्यासाठी वन टाइम फीस भरतात. I tell you, इथं तुम्हाला धोका होतो बरं का. कारण तुम्हाला जोपर्यंत अंदाज येत नाही की आपला मुलगा करू शकतो का, आपल्या मुलाला इथं करमतं का, इथलं फूड, इथलं वातावरण, इथलं एन्व्हायरमेंट आपल्याला मुलाला सूट होतं का, हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तोपर्यंत ना मेसवाल्याची, ना रूमवाल्याची, ना हॉस्टेलवाल्याची, ना ट्युशनवाल्याची मिनिमम फीस द्या, फुल पेमेंट कधीही करायचं नाही. कदाचित असंही होऊ शकतं की महिन्यानंतर तुमचा मुलगा रडायला लागेल की मला माझ्या गावाकडे परत यायचंय, आणि मग तुम्हाला कोणी रिफंड देणार नाही. पैसे देणं सोपं असतं, पैसे परत घेणं सोपं नाही. त्यामुळं मुलाला मोठ्या शहरात I I T जेईला घालताना मुलाची मानसिक तयारी, घर सोडून राहण्याची त्याची तयारी किंवा पालक म्हणून आपल्याला दूर ठेवायची तयारी आहे का, हे फक्त वैचारिक लेवलवर विचार करून जमणार नाही. प्रॅक्टिकली तुम्हाला ट्राय करून बघावं लागेल. आणि प्रत्येक ट्युशन सेंटरचे, कोचिंग क्लासचे काही डेमो लेक्चर असतील तर निश्चितपणे आठ पंधरा दिवस साठी त्याला त्या शहरात ठेवा, त्याचे डेमो लेक्चर्स होऊ द्या, मग त्याचा फीडबॅक विचारा. कारण मी सांगतो, दहावी नंतर अकरावीला जाणारी पोरं फार हायपर आणि फार अनस्टेबल असतात, सायकोलॉजिकली भयानक अनस्टेबल असतात. दहावी सारखी मजा त्यांना पुढे कट कुठंच येत नाही आणि मग ते मध्येच तुम्हाला खो घालून बसतात की मला माघारी यायचंय, मला माघारी यायचंय. तर पालकांनो, तुम्ही मोठ्या शहरामध्ये मुलाला ट्युशन लावताना, हॉस्टेल करताना, मेसची फीस भरताना मिनिमम भरा, जेणेकरून तुमच्या मुलांना घोटाळा केला तर तुमचे पैसे अडकणार नाहीत. शिवाय पालकांनो, तुम्ही हेही लक्षात घेतलं पाहिजे की तुमचा मुलगा I I T JEE NEET करतोय म्हणजे तो देशभरातल्या कुठल्याही राज्यात त्याचा नंबर लागू शकतो. सो तुमची मानसिक तयारी आहे का सहा सात वर्ष त्याला घरापासून दूर, अगदी आसाम, नागालँड, त्रिपुरा, मणिपूर, अरुणाचल प्रदेश मध्ये सुद्धा त्याचा नंबर लागू शकतो.
तर या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही I I T JEE NEET याची तयारी करताना करणं आवश्यक आहे. काही काही मुलांचे हेल्थ प्रॉब्लेम असतात, काही पालकांना एकटाच मुलगा असतो, त्यांना दूर ठेवायचं नसतं, आर्थिकदृष्ट्या सक्षम असतात, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. हेल्थ इश्यू असेल तर खूपच क्रिटिकल होतं ते, त्याच्यामुळं मुलाला I I T JEE नीटला कोणत्याही शहरात घालताना पहिला पंधरा दिवस एक महिन्याचा ट्रायल घ्या. ट्रायल न घेता दोन वर्षाचं एक वर्षाचं फीज ऍडमिशन बुक करू नका. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कारण दहा पैकी चार मुलं रिटर्न येत आहेत. त्यानंतर फूड बद्दल मी तुम्हाला सांगितलं, अकोमोडेशन बद्दल मी सांगितलं. तिथला त्याला जोपर्यंत पंधरा दिवस महिन्याचा रिअल हँड एक्सपिरियन्स येत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्या पुढचं पाऊल टाकू नका. कधी कधी हे दहावी परीक्षा दिलेली मुलं मित्रांच्या प्रभावात असतात, मित्रांच्या ह्याच्यावर वाऱ्यावर निर्णय घेतात, पण नुकसान मात्र आपलं होतं, आर्थिक नुकसान होतं. सो पालकांनो, तुम्ही I I T JEE नीटला जरूर मुलांना पाठवा, त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहा, पण तसं करण्यापूर्वी आपलं आर्थिक नुकसान होणार नाही, आपण भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घेणार नाही याची खात्री घ्या. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, I I T J E is the world's difficult exam which is taken during teenager students. सगळ्यात डिफिकल्ट एक्झाम आहे, काय अगदी दोन टक्के सुद्धा त्याचा रिझल्ट नसतो. सो आपल्याला I I T JEE NEET साठी ऍडमिशन घ्यायचंय, सगळेच घेतात म्हणून घ्यायचंय, पैसा आहे आपण ट्राय करूया म्हणून घ्यायचंय, असं करू नका. मुलाची क्षमता बघा, त्याचं बाहेर राहण्याची तयारी बघा आणि सगळ्यात महत्वाचं डेमो बघा, ट्रायल बघा. पंधरा दिवसाची एक महिन्याची लिटमस टेस्ट घ्या आणि मगच पुढचे पैसे भरा. पाच दहा टक्के डिस्काउंट मिळतंय म्हणून वन टक्के वन वन टाइम मध्ये पैसे भरू नका. त्यानंतर काही मुलं होमसिक असतात, म्हणजे ते अगदी सुरुवातीपासूनच गाव सोडून कुठेही जाण्याच्या तयारीत मानसिकतेत नसतात. तर अशा मुलांनाही तुम्ही I I T JEE NEET दूरवर पाठवून काम होणार नाहीये. ओव्हरऑल काय की आपल्या समाजात डॉक्टर आणि इंजिनियर झालं म्हणजेच खूप काही मोठं झालं असं समजलं जातं, तसं नाहीये. आणि माझं सांगण्याचा हाच हेतू आहे की असे बरेच पालक आहेत जे नंतर माझ्याकडे येतात, मला विचारतात की सर आता आमच्या मुलाने लातूरला admission घेतलं, कोटाला घेतलं, पुण्याला घेतलं, आता नको म्हणतोय, काय करू? ट्युशनवाला पैसे परत देत नाही, मेसवाला पैसे परत देत नाही, हॉस्टेलवाला पैसे परत देत नाही, मुलाचं अर्ध नुकसान होतं, मानसिक त्रास होतो. त्यापेक्षा ट्रायल घेणे हा बेस्ट पर्याय आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा, आपल्या भावनाही मला नक्की कळवा. मी तुम्हाला कुठल्याही अर्थाने निगेटिव्ह करत नाही, मी तुम्हाला प्रॅक्टिकल निर्णय घ्यायसाठी प्रेरित करतोय. धन्यवाद.